अकोल्यामधून मोठी बातमी समोर येते आहे. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांनी जीवन संपवलंय. या घटनेनं खळबळ उडाली आहे. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत जावरकर यांनी हे पाऊल उचललं. त्यांनी विषारी इंजेक्शन घेऊन आपलं जीवन संपवल्याची माहिती समोर येते. ते अकोल्यामधील सन्मित्र हॉस्पिटलमध्ये नोकरीला होते. घटनेबाबत अधिक माहिती अशी की मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत जावरकर यांनी जीवन संपवलंय. त्यांनी आपल्या न्यू तापडिया नगर भागातील राहत्या घरी हे पाऊल उचललं. डॉक्टर प्रशांत जावरकर हे अकोल्यामधील एका रुग्णालयात मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करत होते. ते गेल्या अनेक वर्षापासून याच हॉस्पिटलमध्ये कामाला होते. त्यांनी आपल्या करिअरमध्ये तणावात असलेल्या शेकडो लोकांना समुपदेशन करून तणावमुक्त केलं. मात्र त्यानंतर त्यांनी स्वतःच जीवन संपवलंय. डॉक्टर प्रशांत जावरकर यांनी आपल्या न्यू तापडिया नगर भागातील राहत्या घरी विषारी इंजेक्शन घेऊन टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. मात्र त्यांनी असं का केलं, यामागचं नेमकं कारण काय होतं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र त्यांनी कुठल्या तरी तणावातून आपलं आयुष्य संपवलं असावं अशी चर्चा आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.